कोल्हापूर विमानतळ परिसरातील रस्ता खुला करण्यासाठी तामगावच्या ग्रामस्थांनी अत्यंत आक्रमक पवित्रा घेत विमानतळाच्या गेटवर धडक मारत आंदोलन केलं. पर्यायी रस्ता करून दिला नाही तर भिंत पाडून टाकण्याचा इशारा संतप्त ग्रामस्थांनी दिला. कोल्हापूर विमानतळाचं विस्तारीकरण झालं, त्यावेळी रस्ता विमानतळाच्या हद्दीमध्ये आला. विमानतळ प्रशासनानं हा रस्ता पूर्णपणे बंद करून ठेवलाय. कुठलाही पर्यायी रस्ता न देता ही भिंत बांधली आहे. त्यामुळे गावकऱ्यांना तब्बल वीस ते पंचवीस किलोमीटरचा वळसा घालावा लागतोय. विद्यार्थ्यांसह गावकऱ्यांची मोठी पायपीट सुरू आहे. प्रशासनाकडून या गावकऱ्यांसोबत कुणीही चर्चा केली नसल्यानं ग्रामस्थ अधिकच संतप्त झाले. रस्ता बंद झाल्यामुळे गावकऱ्यांना जवळपास वीस ते पंचवीस किलोमीटरचा वळसा घ्यावा लागतोय. लहान मुलांना शाळेत जाण्याला त्रास होत असून मुलांना शाळेत ये जा करण्यासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. आंदोलकांनी विमानतळाच्या गेटवर धडक दिल्यानंतर पोलीस आणि आंदोलक यांच्यामध्ये शाब्दिक वाद झाला. पोलिसांनी विमानतळाचा रस्ता कोणत्याही परिस्थितीत अडवता येणार नाही अशी भूमिका घेतली. मात्र गावकऱ्यांनी बॅरिकेड तोडून विमानतळाच्या गेटवर पोहोचले. आंदोलकांनी विमानतळावर ये जा करणाऱ्या वैमानिकांची गाडी देखील अडवून ठेवली. इतक्या मोठ्या संख्येने आंदोलक उपस्थित राहतील याचा अंदाज पोलिसांना देखील आला नव्हता. पोलिसांनी निवेदनाच्या माध्यमातून आंदोलकांचं म्हणणं प्रशासनापर्यंत पोहोचू अशी भूमिका घेऊन आंदोलन न करण्याची विनंती करतोय. मात्र आंदोलक ऐकण्यास तयार नव्हते.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.